रविवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी जळगाव दौऱ्यावर. लखपती दीदी कार्यक्रमानिमित्ताने मोदी महाराष्ट्रात. अंबादास दानवेंना पोलिसांनी घेतलं ताब्यात. पंतप्रधान मोदींविरोधात निदर्शनं करणं भोवलं. संधी दिल्यास पटोलेंविरोधात निवडणूक लढवणार. भाजपा आमदार परिणय फुकेंनी थोपटले दंड. राज्य मंत्रिमंडळाची रविवारी बैठक. बदलापूर आणि कोल्हापूर घटनेबाबत करणार चर्चा. मविआचं जागा वाटपासाठी मुंबईत मंथन. येत्या सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखांना बैठका. शरद पवार, नाना पटोले, उद्धव राहणार उपस्थित. पुण्यातील भिडे पूल पुन्हा पाण्याखाली. भिडे पुलावरील वाहतूक पूर्णपणे बंद. मुसळधार पावसामुळे गोदावरीला पुन्हा पूर. रामकुंड परिसरातील अनेक मंदिरं पाण्याखाली. मोदी सरकारचा धाडसी निर्णय. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा निर्वाह भत्ता सुनिश्चित. वेतनाच्या अर्धी रक्कम निर्वाह भत्ता म्हणून सुनिश्चित.